लंबोदर तो गणपती, नतमस्तक त्याच्या चरणी, ज्याने केली स्वराज्य निर्मिती. देव माझा एकच तो राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती. श्रीमंत योगी, ज्ञानवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा शिव छत्रपती यांच्या पावन स्मृतीस मी अभिवादन करते. सर्वप्रथम व्यासपीठ व आदरणीय शिक्षकगण आणि मला ऐकत असलेल्या सर्व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी वैष्णवी चव्हाण आज शिवजयंती निमित्त माझे, तुमचे आणि अख्ख्या जगाचे आराध्य दैवत कोण? छत्रपती शिवाजी महाराज यांची यशोगाथा सांगण्यास आपल्या समोर उभे आहे. चला तर मग सुरू करण्यापूर्वी शिवरायांचा जय जयकार होऊ द्या. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस आणि अशा या महाखणी शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले होय. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाल्यामुळे शिव त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. जिजाबाई शिवरायांना लहान वयातच उत्तम संस्कार दिले. जिजाबाई शिवरायांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या रामायण व महाभारतातील कथा सांगत असत आणि याचेच परिणाम म्हणजे आणि याचेच परिणाम म्हणजे शिवरायांमध्ये लहान वयापासूनच एक स्वाभाविक नैसर्गिक नेतृत्वाची गुणवत्ता दिसायला लागली. दादाजी कोंडदेव हे त्यांचे गुरु होते. त्यांनी शिवरायांना घोड्यावर घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, दांडपट्टा फिरवणे अशा अनेक खेळांमध्ये शिवरायांना तरबेज केले. अशा तऱ्हेने वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी शिवराय अनेक कला व विद्या यांच्याशी परिचित झाले. आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज आणि जंजिराचे सिद्दी अशा चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रात आपली हुकूमत गाजवत होत्या. त्यांच्या विरोधात जाण्याची कोणाचीही हिंमत नव्हती. पण शिवरायांचा निश्चय मात्र अढळ होता, कारण आत्मविश्वासाने केलेल्या कार्याला कुणाचीही भीती नसते, कारण सर्व संकटे स्वतःच्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठीच बनलेली असतात. म्हणून जीवनात जोखीम घ्यायला शिका. जिंकलात तर आनंदी व्हाल, हरलात तर खुशाल व्हाल. अरे कोण म्हणतं मुघलांनी बहात्तर वर्ष राज्य केलं? अरे कोण म्हणतं इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं? अरे त्यांना जाऊन सांगा, माझे राज्य फक्त पन्नास वर्ष जगले होते आणि आजही त्यांचंच राज्य आहे आणि आजही त्यांचंच राज्य आहे. आज पाच सहा वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे. इटलीचे पंतप्रधान भारतात आले होते. त्यांना काही गाईड्सने प्रश्न विचारले की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं आहे की सोन्याचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचं आहे? तेव्हा त्या इटलीचे पंतप्रधान म्हणले, मला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या राज्यात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. म्हणून ते गाईड त्यांना घेऊन रायगड बघण्यासाठी घेऊन गेले.
मग तुम्ही कुठेही गेला, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही गेलात आणि तुम्हाला विचारलं की तुम्ही कुठून आला आहात, तर त्याला अभिमानाने सांगा, ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमधून आम्ही आलो आहोत. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमधून आम्ही आलो आहोत. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विखात अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखळदंडांच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्यांच्या जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादांचा हात. केली नजर त्यांची गरुडापरी, पडली सिंधीच्या जंजिरावरी. केली त्यांनी नऊ वेळा स्वारी, तरीही पडला अपयश पदरी. असेल का दुःख या परी, म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट मुघलांना, दिलं त्यांनी आव्हान डच पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यांनी ब्रिटिशांना. शेवटी महाराष्ट्राचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्यांनी दिल्लीच्या दख्खनच्या भूमीत हलवलं त्यांनी दिल्लीचं तख्त. ना उडवली राणादाना औरंगजेबाची, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी. आपण शिवभक्त होतो, आपल्या मनात तर शिवराय आहेतच, पण त्यांच्या विरोधी आणि दुश्मनांच्या मनातही शिवरायांनी मानाचे स्थान निर्माण केले होते. कारण शिवरायांच्या निधनाची बातमी जेव्हा औरंगजेबाच्या दरबारी घेऊन जातो आणि म्हणतो, आलमपना, हमारे सबसे बड़े दुश्मन शिवाजी का इंतकाल हुआ है, मुगलिया सल्तनत के लिए बहुत अच्छी खबर आई है. पण ही बातमी ऐकताच औरंगजेबाला फार खुश व्हायला होते, कारण त्यांच्या मार्गातला काट सर्वात वेगवान ताकदवान काटा जर दूर निघून जाणार होता. पण ही बातमी ऐकताच औरंगजेब नाखुश नाराज झाला आणि म्हणतो, हे खुदा, शिवाजी सी शख्सियत ताकद लाखों में एक होती है. शिवाजी का चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार चमकदार था. शिवाजी ए खुदा, दुश्मन दिया तो दिया भी तो कौन वीर शिवा जैसा. अपने जन्नत के दरवाजे खुले रखना खुदा, दुनिया का सबसे बहादुर योद्धा और सबसे ताकतवर नेक इंसान तेरे पास आ रहा है. असे होते माझे राजे. म्हणून म्हणावेसे वाटते, राजे तर अनेक होऊन गेले, राजे तर अनेक होऊन गेले, पण माझे शिवरायांसारखं फक्त एकच होतं आणि आज आजपर्यंत त्यांच्यासारखं कोणीच नाही झालं, आजपर्यंत त्यांच्यासारखं कोणीच नाही झालं. शेवटी जाता जाता एवढे एकच गोष्ट सांगू इच्छित आहे, महाराजांचं नाव जर हातावर करायचं असेल तर त्या हाताने कोणते अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या. महाराजांच्या अंगठ्या जर बोटात घालायच्या असतील तर त्या बोट तर ती बोटं कोणाची द्वेष करण्यासाठी दाखवली जाणार नाही त्याची काळजी घ्या. महाराजांचा शर्ट जर अंगात घालायचं असेल तर तो शर्ट घालून कोणत्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं नाव जर मुखात घ्यायचं असेल तर त्या मुखात कोणता व्यसनी पदार्थ घेणार नाही याची काळजी घ्या, कोणता व्यसनी पदार्थ घेणार नाही याची काळजी घ्या. जय भवानी, जय शिवाजी.